नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपण महान दत्तभक्त टेंबेस्वामी यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. दिगंबरा दिगंबरा हा कालातीत मंत्र देणारे ते थोर दत्तोपासक होते. वासुदेवानंद सरस्वतींना दत्त संप्रदायात श्री दत्तात्रेयांचे अवतार मानले जाते. टेंबे स्वामींनी रचलेल्या ग्रंथांना दत्त संप्रदायाला समृद्ध केले असं म्हटलं जातं. एक जाज्वल दत्तावतार म्हणजे परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमत वासुदेवानंद सरस्वती म्हणजेच टेंबे स्वामी महाराज होय. आधुनिक काळातील एक दत्तोपासक सत्पुरुष आणि प्रख्यात वेदाभ्यासक म्हणून टेंबेस्वामींना ओळखलं जातं. वासुदेवानंद सरस्वतींना दत्त संप्रदायात श्री दत्तात्रेयांचे अवतार मानले जाते. दत्तोपासना या विषयावर संस्कृत मराठी भाषेत विपुल साहित्य केलं जातं किंवा लेखन केलं त्यांनी. दत्तोपासक टेंबेस्वामी थोर विभूतींच्या अथांग चरित्राचा आपण घेतलेला आढावा थोडक्यात बघणार आहोत. श्रावण वद्य पंचमीला म्हणजेच 13 ऑगस्ट 1854 रोजी टेंबेस्वामी महाराजांचा जन्म झाला. बालपणापासूनच प्रगल्भ बुद्धिमत्ता आणि तेजस्वी वाणी असणाऱ्या वासुदेवांची छाप कोणावरही चटकन पडत असे. लहानपणीच वेद मुखाद्गत करून सर्व शास्त्रांचे अध्ययन त्याने केले होते. श्री स्वामींच्या वास्तव्यामुळे मानगाव हे तीर्थक्षेत्र झाले. श्री क्षेत्र मानगाव येथं श्री वासुदेव शास्त्री बुवांनी स्थापन केलेली श्री दत्त मंदिरं हा त्या देववाणीचाच आज्ञारूप आविष्कार आहे. 7 वर्ष आपण मानगावामध्ये राहणार आहोत या शब्दांमध्ये श्री दत्तात्रेयांनी आपल्या परमभक्ताला आश्वासित केले आणि मानगावात श्री दत्त मंदिराची स्थापना करवली. मानगावचे श्री दत्त मंदिर हे श्री क्षेत्र नृसिंहवाडीचाच एक भाग आहे अशी धारणा श्री वासुदेव शास्त्री बुवांची होती असे म्हटले जाते. टेंबेस्वामींनी स्वतःचा आदर्श समाजापुढे ठेवला. गुरुचरित्राची अनेक पारायणं केली. त्रिकाळ स्नान संध्या अग्निकार्य, नित्य गुरुचरित्र वाचन, भिक्षा मागून वैश्वदेव नैवेद्य करून भोजन, याचबरोबर वेदाध्ययन, याज्ञिक संस्कृत, ज्योतिषशास्त्र तसंच अष्टांग योगाभ्यास सुरू केला. त्यांचे जीवन म्हणजे अद्भुत विलक्षण अवतारी पुरुषाचे आदर्शपूर्ण चैतन्यमान चरित्र आहे. सात्विक वृत्ती, वेदोक्त आचार व संयम यांद्वारे टेंबेस्वामींनी स्वतःचा आदर्श समाजापुढे ठेवला. टेंबेस्वामी महाराजांनी भारतात अखंड पदयात्रा करीत असत. फक्त चातुर्मासातच ते एके ठिकाणी राहत असत. अखंड प्रवासात त्यांनी श्री दत्तभक्तीचा प्रसार केला. स्वामींनी भारतभर भ्रमण केलं, तीर्थयात्रा केल्या आणि गावागावात प्रवचनं दिली. त्यांनी गुरुचरित्राची अनेक पारायणं केली आणि कठोर व्रतं पार पाडली.
श्रीपाद श्रीवल्लभ दत्तात्रेयांचा पहिला अवतार यांचे जन्मस्थान पिठापूर, आंध्र प्रदेश आणि कर्मभूमी कुरवपूर, तसेच श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रेयांचा दुसरा अवतार यांचे जन्मस्थान कारंजा ही स्थाने शोधून भक्तांसाठी खुली केली. दत्तभक्तीचा शुद्ध प्रवाह प्रवाहित करण्यासाठी त्यांनी ज्ञान, भक्ती आणि अद्वैत तत्त्वज्ञानाचे समन्वय साधले. अनेक ठिकाणी दत्तमूर्तींची प्रतिष्ठापना त्यांनी केली. टेंबे स्वामी पहिल्यांदा नरसोबाच्या वाडीस गेले. तेथे गोविंद स्वामी या सत्पुरुषाच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी दत्तोपासना सुरू केली. त्यांना पुढे वारंवार दत्तात्रेयांचे साक्षात्कार होऊ लागले आणि प्रत्यक्ष दत्तात्रेयांनी त्यांना मंत्रोपदेश दिला असे सांगतात. त्यांनी तेथे योगाभ्यासही केला. 1882मध्ये त्यांनी चंद्रायन व्रत केले. पुढे मानगाव येथे त्यांनी दत्ताचे मंदिर उभारले आणि तेथेच मौन व्रताने राहू लागले. 7 वर्ष त्यांनी अशी निग्रहपूर्वक दत्तोपासना केली. पुराण प्रवचनांद्वारे लोकात धर्मजागृती करीत अनेक ठिकाणी दत्तमूर्तींची प्रतिष्ठापना केली. दत्तोपासनेचा प्रचार केला. या उपासनेला प्रेरक अशी विपुल ग्रंथरचनाही केली. दिगंबरा दिगंबरा हा प्रभावी मंत्र देणारे टेंबेस्वामी हे थोर दत्तोपासक होते. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा विश्वशांती मंत्र जगाला देऊन त्यांनी लोकमंगल लोककल्याणकारी वाङ्मय लिहिले. हे वाङ्मय या काळामधील एक चमत्कारच आहे. भारतीय तत्त्वज्ञान आणि वाङ्मय यामध्ये स्वामी महाराजांची मोलाचे योगदान दिलेले आहे. त्यांनी संस्कृत आणि मराठीत अनेक ग्रंथ रचले, ज्यामुळे दत्त संप्रदायाला तात्विक आणि साहित्यिक आधार मिळाला. त्यांचे साहित्य अद्वैत, वेदांत आणि दत्तभक्ती यांचा समन्वय साधते. टेंबे स्वामींनी रचलेल्या ग्रंथांनी दत्त संप्रदायाला समृद्ध केले. श्री दत्त महात्म्य, घोरकष्टोद्धरण स्तोत्र, घोरकष्टोद्धरण स्तोत्र, दत्तभावसुधार स्तोत्र, दत्तकाव्य म्हणजे त्रिशती गुरुचरित्र, श्रीकृष्णलहरी, द्विसाहस्री गुरुचरित्र, श्री सप्तशती गुरुचरित्र, दत्तचंपू, शिक्षात्रय, करुणात्रिपदी, दत्तलीलामृताब्धिसारा या ग्रंथांनी दत्त संप्रदायाला तात्विक आधार दिला. श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा आणि श्री गजानन महाराज यांचे समकालीन. टेंबेस्वामी हे श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा आणि श्री गजानन महाराज यांचे समकालीन होते. या सर्व संतांच्या चरित्रात टेंबेस्वामींचा उल्लेख आढळतो असे म्हटले जातं. नरसोबाच्या वाडीला श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचे स्मृती मंदिर आहे. नरसोबावाडीचे दत्तस्थान हेच श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचे प्रेरणास्थान होय. श्री कस्तुरे यांनी यतीश्वर परियात्रा या स्वामी महाराजांच्या चरित्रात एक स्वप्न दृष्टांत सांगितलेला आहे. वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांच्या स्वप्नात एकदा अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज आले. त्यांनी जेव्हा दत्तप्रभूंना विचारणा केली की हे कोण आहे, तेव्हा दत्तप्रभूंनी उत्तर दिले की हे अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज असून ते म्हणजे माझाच दत्तावतार आहेत.
हे लक्षात घेऊन तू त्यांच्या दर्शनाला जा. अर्थात दत्तप्रभूंच्या आज्ञेनुसार येथील चक्रवर्ती वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज अक्कलकोटच्या स्वामींच्या दर्शनाला गेले व त्यांचे मन प्रसन्न झाले. एकात्म आध्यात्मिक भारतीय राष्ट्रवादाचा प्रतीक म्हणजे स्वामी महाराजांचे व्यक्तिमत्व, वाङ्मय आणि जीवनदृष्टी आहे. श्री स्वामींनी संपूर्ण भारत पायी अनवाणी भ्रमण केले. त्यांनी श्री गरुडेश्वर येथे आषाढ शुद्ध प्रतिपदेला सन 1994मध्ये समाधी घेतली. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. धन्यवाद.